गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हा सर्वांना दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी सव्वा पाचलाच उठले, आंघोळ वगैरे झाली आणि उत्तर पूजा वगैरे करून घेतलेली आहे, कारण आम्हाला आज जायचं आहे गावाला त्यासाठी. आणि रात्री उशीरपर्यंत मी बॅग वगैरे पॅक केली, त्याच्यामुळं माझे डोळे वगैरे असे सुजल्यासारखे दिसतात आणि मला झोप देखील येत नव्हती, कारण उद्या जायचं आहे, पूजा उचलायची, या गोष्टीचं मला बऱ्यापैकी टेन्शन असतं. म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तसंच मला चारलाच जाग आली होती, परंतु पुन्हा झोपले आणि सव्वा पाचला उठले. तर आता मी इथं काही बॅगा भरून ठेवल्यात, म्हणजे जे एक्स्ट्राचं साहित्य आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये फराळ वगैरे भरून ठेवलं आहे. दिवे वगैरे इथं मी काढून ठेवलेत आणि इथं एक्स्ट्राचा फराळ आमच्यासाठी ठेवलेला आहे, कारण आम्ही थोड्या दिवसातच रिटर्न येणार आहोत, कारण पिल्लूचे क्लास वगैरे आहेत. तर आज पाडवा आहे, त्याच्यामुळं आहोंचं औक्षण करायचं आहे, त्यासाठीचं हे ताट ठेवलं आहे फक्त. आता मला भांडी वगैरे लावून घ्यायचे, या समय मला घासून घ्यावे लागतील, कारण येईपर्यंत खूप जास्त चिकट होतील. त्यासाठी साध्या साध्या घासून घेते, आल्यानंतर छान अशा घासून घेईल. दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि माझं थोडासा घसा आहे ना, फटाक्यांचा रात्रीचा जो धूर आहे ना तो घशात गेला आहे, त्याच्यामुळं आवाज वगैरे चेंज झाला आहे. आता ही कामं पटापट आवरून घेते. घरामध्ये सध्या अशी परिस्थिती की कुठंही भांडी आणि कुठेही पसारा दिसतोय, तरी आज मी सकाळी लवकर उठून बऱ्यापैकी व्यवस्थित केलं आहे. पिलूला हे फटाके घरी घेऊन जायचे, त्यासाठी तर त्याने ती पिशवी भरून ठेवली. या काही एक्स्ट्राच्या पिशव्या, त्याला क्रिकेट किट वगैरे पण घ्यायचं आहे. आणि रात्री पाऊस अचानक आला आणि इतकं जोरजोरात पाऊस आला होता की डायरेक्ट पाणी साठलं होतं. छान असं सूर्यदेवांचं दर्शन झालं आहे आणि झाडं माझी सध्या खरंच खूप छान झालेत. आता त्यांना पाणी देते, कारण आम्ही येईपर्यंत त्यांना पाणी द्यायला कोणीच नाही, त्याच्यामुळं मग पाणी देऊन घेते आणि त्यानंतर मग आहोंसाठी काहीतरी नाश्ता वगैरे करावा लागेल. माझं आणि पिल्लूचं काही नाही, आम्ही रस्त्याने काही पण खाऊ, पण ते खात नाहीत, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी बनवायचं आहे.
आहोंसाठी नाश्ता वगैरे बनवला, त्यांचा नाश्ता झाला. पिलूला ओट्स खायचे होते, पिलूसाठी ओट्स बनवले, त्याने देखील खाऊन घेतले. त्यानंतर मी रेडी झाले, पूर्ण किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि ॲप्रॉन जे होतं ते गॅसवरती ठेवलं, कारण धूळ वगैरे बसायला नको. भांड्याची जाळी देखील झाकून ठेवली, जेणेकरून येईपर्यंत भांड्यांवरती धूळ बसायला नको. कितीही खिडक्या दरवाजे पॅक केले तरी देखील धूळ घरामध्ये येतेच, कुठून येते माहीत नाही. त्यासाठी ही सर्व पॅकिंग केली आणि आमची प्रवासाला सुरुवात झाली.
तर नाशिक सोडलं, त्यानंतर आम्ही संगमनेरच्या पुढं छान असा एक फेवरेट वडापाव भेटतो समनापूरचा, तिथून आम्ही वडापाव घेतले, छान असे खाल्ले. त्यानंतर आमची प्रवासाला पुन्हा सुरुवात झाली. तर सध्याचं वातावरण खरंच खूप छान आहे गावाकडं, तसं संपूर्ण महाराष्ट्रातच छान असं आहे. तर नगरच्या बायपासला इतकं सुंदर असं वातावरण झालं होतं, अगदी छान असे ढग दिसत होते. आणि त्यानंतर अगदी दहा पंधरा मिनिटामध्येच लगेचच पावसाला सुरुवात देखील झाली. कारण इथून तिथून आम्हाला एक दोन वेळेस थोडाफार पाऊस लागलेला, परंतु नगरच्या पुढं निघाल्यानंतर जास्त पाऊस लागला होता.
अचानक
त्यानंतर आम्ही पोहोचलो माझ्या माहेरी, कारण मामीन ते यावर्षी दिवाळी करणार नव्हते, त्यासाठी मग दिवाळीचं फराळ वगैरे दिलं. कारण मी दोन तीन दिवसानंतर येणार होती, परंतु पुढं गेल्यानंतर तुम्हाला समजेलच ते. तर मामी, बाप्पू, आबा हे कोणीच नव्हते, वहिनी आणि आई होते फक्त दोघीजणी घरी. तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी जाण्यासाठी.
एकदा पदी ना.
तू जा मम्माकडे जा तू.
जा चल.
जा.
ते तुला नेलं असतं.
ना.
बाय करा आता त्याला.
मला
आईला बाय.
बाय बाय.
हा हा
आतू आतुला पदी जा म्हणा आतुला पिपी गेली मग.
जाऊ का मी? आय तुला बाय करतोय म्हणजे आपण सगळे चाललो असं.
मग त्याला वाटतं मग हा हा आहे सगळे जा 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 मी जा ते तुला.
चल.
बाय बाय पिल्लू, हे बघ टाटा.
मम्माला बाय कर मग.
ही आहे माझ्या माहेरची नदी, सीना नदी. तर सीना नदीने जे पात्र आहे ते चेंज केलं, म्हणजे खूप मोठं पात्र झालेलं आणि खूप जास्त पाणी वाहत होतं, कारण व्हिडिओ वगैरे मी पाहिलेले होते. आणि त्यानंतर आज आम्ही प्रत्यक्षात पाहिली तर खूपच जास्त मोठी नदी झालेली होती. घरी पोहोचलो तोपर्यंत नणंदबाईची छोटी छोटी दोन मुलं आहेत, गुड्डू आणि शंभू, ते देखील होते घरी, परंतु आम्ही तिथं पोहोचेपर्यंतच ते त्यांच्या गावाला निघालेले होते. तर त्यांना बाय बाय केलं आणि त्यानंतर मग सासूबाईंचा चिवडा बनवायचं चालूच होतं, तर त्यांना म्हटलं मी करते. त्यानंतर मग मी चिवडा वगैरे बनवायला घेतला आणि वातावरण इतकं दमट होतं की खूप जास्त गरम होत होतं, त्याच्यामुळं मी ते तयार केलेलं जे काही सर्व साहित्य आहे ते बाहेर घेऊन आले आणि आहोंची खूप जास्त कॉमेडी चालू होती.
कशी ड्युटी लगेच लागली. मी फ्रेश मी फ्रेश पण झालेली नाही, पण लगेच मी लगेच जाऱ्या हातात घेतलाय. हे या माझ्या सासूबाई इथं, त्या बी नाही बसल्या आणि मला पण बसून दिलं नाही, त्यामुळे यायचं मी टाळीत असते.
आम्ही घरी तीन सव्वा तीनला पोहोचलो होतो. त्यानंतर जरा वेळ थांबलो आणि त्यानंतर आम्ही शेतात जायला निघालो. तर आमच्या वस्तीवरती पूर्ण रस्त्यावरती पाणीच पाणी आहे, तुम्हाला दिसतंय. त्याच्यामुळं आमची गाडी काही खाली येत नाही. आमचं साहित्य देखील बऱ्यापैकी गाडीमध्येच होतं. जे आम्हाला आवश्यक होतं तेच घेऊन गेलोत. आणि रस्त्याच्या दोन्हीही बाजूंनी म्हणजे पूर्णपणे पाणी आहे, त्याच्यामुळं गाडी खाली येत नाही आणि ये जा करावं लागते. त्याचबरोबर गाडी आम्हाला वरती लावायची होती आहोंच्या चुलत्यांच्या तिथं, परंतु हे बोलले की आपण शेतात जाऊन येऊया. रोज संध्याकाळी तीन चार नंतर पाऊस येतो गावाला, त्याच्यामुळं ते ओलावा जो आहे तो काही कमीच होत नाही, सारखं पाणी पाणी, त्याच्यामुळं मग मच्छर देखील आहेत. परंतु आम्हाला जायचं होतं शेतामध्ये. आमच्या शेताच्या वाटेवरती देवीचं मंदिर आहे, तिथं दर्शनासाठी जायचं होतं. तर आता आम्ही तिघंजण निघालेलो आहोत दर्शनासाठी. शंभू आणि गुड्डू ते गेले होते त्यांच्या घरी, कारण त्यांच्या इथं बाळूमामाचं मंदिर आहे आणि बाळूमामाचा भंडारा होता, त्याच्यामुळे त्यांचे पप्पा त्यांना घ्यायला आले. मग पिलूला खेळायला देखील कोणीच नव्हतं आणि त्याला बोर होण्यापेक्षा हे बोलले की आपण शेतात जाऊन येऊया. आणि तसंही आम्ही गेल्यानंतर शेतामध्ये जातोच. आहो काही उन्हाळ्याच्या सुट्टीत आले नव्हते, आम्ही गेलो होतो, परंतु ते बोलले चला जाऊन येऊया. तर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर डायरेक्ट आमच्या शेतामध्ये गेलो.
माझ्यासाठी चांगलं. पप्पा माझ्यासाठी चांगलं आहे.
हम्म, मुलांसाठीच तर केलंय तसं.
हा, ते कुत्रं पाहिलं ना छोटं.
दिवा किती छान आहे बघा ना इथला.
पिंत.
हम्म, आणि किती मोठा आहे ते फोटो तरी खूप छोटा दिसतोय, लय मोठा आहे.
बघू ना.
अर्धा जवळपास अर्धा किलो तरी.
बापरे, हे माई काय? चला बाय, शूटिंग not allowed.
कुठे? इथं काय असतंय ना?
ज्वारी पेरली वाटते ना.
हो.
वाव, तुळशीचं रोप किती छान.
लॉक नाही का लावत?
नाही, काय अडचण नाही लॉक.
हा, चोरी करायला तसं बी काय नाही देवच. मम्मी या ना इथं, फिरवं लागतं सगळं. लॉक इथं देव आहे.
पप्पा हे कशाला असतं ते?
हां, कोण वर जायला, वर जायला पायऱ्या आहेत.
हे हा? जातात का?
हं
बनवायचे नसतात ना?
हां,
बनवायचे नसतात ना पायऱ्या?
बनवलेत ना.
नाही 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 म्हणजे अशा कॉन्क्रीटच्या मोठ्या तुम्ही करतात. उघडू का मम्मी? ते कुत्रं बघ ना.
जायचं काय पुढं बी?
कुठं रानाकडं का पुढच्या ह्याला?
नाही नाही, पुढच्या काय
मग कुठं म्हणले?
राम.
चला मग.
शेतामध्ये मंदिर आहे आणि ती जी शेती आहे ना ती नेहमीच एवढीच स्वच्छ दिसते आणि वातावरण खरंच इतकं सुंदर आहे. म्हणजे आम्ही लहान असताना देखील आमच्या मावस मामाचं गाव आहे ना, इथून पुढंच जावं लागतं. बऱ्याचदा आम्हाला मामा यात्रेला वगैरे घ्यायला यायचे ना, तेव्हा आम्ही ते मंदिर वगैरे पाहायचो. आणि
ही आंब्याची शेती कोणाची हो?
पाऊस झालेला होता आदल्या दिवशी, त्याच्यामुळं बऱ्यापैकी चिखल होता आणि ही जी माती आहे ना ती म्हणजे थोडीशी चिकट चिकट आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी चप्पल वगैरे स्लिप होत होती. तर फायनली आम्ही पोहोचलो आमच्या शेतामध्ये. तुम्हाला उन्हाळ्यातले जे व्हिडिओ होते त्याच्यामध्ये देखील आमचं शेत दाखवलेलंच होतं. तर आमच्या शेतामध्ये इथं पेरू वगैरे आहेत आणि आहोंचं म्हणणं होतं की आपण पेरू वगैरे खाऊन येऊया, परंतु पेरू जास्त पिकलेले नव्हते, म्हणजे असे मध्यम स्वरूपाचेच होते, थोडेसे कच्चे होते त्याच्यामुळं आणि ओलं होतं, त्यामुळं आम्ही काही पाहिलं नाही, म्हणजे घेतले देखील नाहीत. आम्ही डायरेक्ट खाली गेलो. खाली देखील आमच्या शेतामध्ये म्हणजे चिकूचं झाड आहे, आंब्याची झाडं आहेत, त्याचबरोबर म्हणजे सर्वच फळांची झाडं अण्णांनी लावलेली आहेत आणि सर्वांनाच आता फळं देखील छान अशी येत आहेत.
ओ आंब्याचं झाड.
शेतातून आम्ही घरी निघालो. येता येता आहोंच्या चुलत्यांच्या घरी गाडी लावली आणि तिथं त्यांना थोड्या वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि आमच्या घरी आलोत. तर घरी आलो तर लाईट वगैरे काहीच नव्हती. पटपट असा स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आणि आहो, अण्णा आणि पिलू यांचं फटाके वाजवायचं काम चालू होतं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ आवडत असतील तर आणखीन देखील खूप छान छान असे व्हिडिओ आहेत, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.
<laughs>